मुंबईचा पाऊस जो क्षणात शहर थांबवतो आणि दुसऱ्या क्षणाला हजारोंचे जीवही धोक्यात घालतो. भर पावसात कामावरनं घरी जाण्यासाठी शेकडो प्रवासी monorailमध्ये चढले, पण त्यांनी कल्पनाही केली नसेल असा प्रसंग त्यांच्यासोबत घडला. चला तर मग पाहूया नेमकं घडलं काय. नमस्कार, मी विशाल आणि हा व्हिडिओ आहे त्या भयानक अनुभवाबद्दल जो शेकडो प्रवाशांनी अनुभवलाय. मुंबईमध्ये राहणाऱ्या प्रत्येकाने कधीकधी पावसामध्ये मुंबईच्या प्रवासामध्ये सुख आणि अडचणी दोन्ही अनुभवल्या असतील, म्हणूनच हा विषय आपलाच आहे. मुंबईत पावसाचं आगमन होणं म्हणजे फक्त सुखद अनुभव नसतो, तर लाखो लोकांसाठी ही परीक्षा असते. पण त्या दिवशी मात्र पाऊस केवळ मुसळधारच नव्हता, तर तो मुंबईची धावपळ आणि गती थांबवणारा ठरला. मुंबई पावसाशिवाय या शहराची ओळख नाही, पण जेव्हा हा पाऊस तुफान बनतो तेव्हा या शहराची गती थांबते. रस्ते ओसंडून वाहतात, गटारे तुंबतात आणि पाण्याने भरलेल्या रस्त्यावर गाड्या, बस, रिक्षा सगळं काही ठप्प होतं. यावेळी असंच झालं. पाऊस इतका मुसळधार कोसळला की संपूर्ण मुंबई ठप्प झाली होती. लोकल गाड्या उशिरा चालत होत्या, तर काही ठिकाणी पूर्णच थांबल्या होत्या. बस वाहतूक देखील विस्कळीत झाली. लोक मात्र थांबले नाहीत. लाखो प्रवासी मिळेल तो पर्याय शोधून घरी जाण्यासाठी निघाले. काहींनी बस पकडली, काहींनी रिक्षा, तर काहींनी monorailचा पर्याय निवडला. पण त्या प्रवाशांना ठाऊक नव्हतं की हा पर्याय त्यांना आयुष्यभर न विसरता येणारा अनुभव देऊन जाईल. सायंकाळी साधारण 6:15 वाजले होते. शेकडो प्रवाशांनी भरलेली monorail चेंबूर ते भक्ती पार्क दरम्यान अचानक बंद पडली. डब्यात प्रचंड गर्दी होती, पण सगळ्यांनाच घरी पोचायचं होतं. मात्र काही मिनिटांनी monorail एका ठिकाणी थांबली. पण ही monorail फक्त थांबली नाही, तर एका बाजूने चक्क झुकली आणि डब्यात एकच गोंधळ माजला. क्षणभर सगळ्यांनाच असं वाटलं की आता monorail खाली कोसळणार. कोणाला काहीच कळेना. डब्यात आरडाओरडा सुरू झाला. भीतीने लोकांची छाती धडधडू लागली. महिला रडायला लागल्या, लहान मुलं घाबरून गेली. काही प्रवासी आतमधून हात जोडून वाचवण्यासाठी विनवणी देखील करू लागले. आणि याच सगळ्या गोंधळात आणखी एक भयानक प्रसंग घडला. पुढे धावणारी आणखी एक monorailही अचानक थांबली आणि समोरासमोर उभी राहिली. दोन्ही मोनो समोरासमोर थांबल्या. प्रवासी जीव घेण्या भीतीत अडकून पडले होते. monorailच्या आतल्या खिडक्या बंद असल्याने काचांच्या चौकटी उघडता येत नव्हत्या. बाहेरची हवा आणि ऑक्सिजन आत येऊ शकत नव्हतं, तर आतली हवा आणि ऑक्सिजन आता हळूहळू संपत चाललं होतं. एसीही बंद पडल्या होत्या. लोकांना श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. काही जण घामाघूम झाले, तर काही लोकांचा श्वास गुदमरू लागला. क्षणात असं वाटलं जर मदत वेळेवर पोचली नाही तर मोठा अनर्थ घडेल. तब्बल 2 तास ही भयावह परिस्थिती तशीच सुरू होती. आतले लोक वेदनेने, भीतीत आणि मृत्यूच्या सावलीत अडकून राहिले. पण बाहेर प्रशासन धावत होतं. MMRDA, अग्निशमन दल, महापालिका आणि पोलीस यंत्रणा घटनास्थळी दाखल झाले. पावसाच्या पाण्यातून वाट काढत धोकादायक परिस्थितीतही बचाव कार्य सुरू करण्यात आलं. अग्निशमन दलाच्या जवानांनी monorailच्या काचा फोडायला सुरुवात केली. आत अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी एक एक व्यवस्था केली जाऊ लागली.
शांत रहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत असा आवाज बाहेरून येताच आत अडकलेल्या लोकांना थोडा धीर मिळाला. शेवटी तब्बल 2 तासांनी लोकांना हळूहळू बाहेर काढण्याचं काम पूर्ण झालं. बाहेर पडल्यावर प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. अनेकांच्या डोळ्यात अश्रू होते. काहींनी देवाचे आभार मानले तर काही जण कुटुंबियांना फोन करून रडत रडत सांगत होते की ते वाचले आहेत म्हणून. हा सगळा प्रकार पावसामुळे आणि तांत्रिक बिघाडामुळे झाला असं जरी सांगितलं जात असलं तरी ज्यांनी प्रत्यक्ष हा प्रसंग अनुभवला त्यांच्या दृष्टीने हा दिवस त्यांच्या आयुष्यातील सगळ्यात भीषण दिवस ठरला. मुंबईचा पाऊस नेहमी लोकांना थांबवतो, दमवतो, तर काही न विसरता येणारे अनुभव देऊन जातो. तुम्हालाही असा कोणता अनुभव आलाय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि vishay aaplach aaheला सबस्क्राईब करायला विसरू नका.